हिंदू वाणी आणि हिंदू लिंगायत वाणीला आरक्षण मिळालेलं आहे. पण आजही आमचा बऱ्याचशा समाज बांधव अद्यापही आजतागायत ज्याला आरक्षण नाही, अनारक्षित आणि उर्वरित जे लिंगायत बांधव आहेत त्यामध्ये जे हिंदू लिंगायत आहेत, विशेषतः ज्यांनी लिंगायत शब्द टिकवला, जगवला, ते हिंदू लिंगायतांना आरक्षण नाही. आणि याच हिंदू लिंगायत जातीमधल्या ज्या काही पोटजाती आहेत, दीक्षवंत, रासवंत, शिलवंत, चिलवंत, पंचम, चतुर्थ वगैरे वगैरे अशा ज्या काही ज्या जाती पोटजाती आहेत यांना अद्याप OBC मधलं आरक्षण नाही. आमची प्रमुख मागणी आहे, आमचे जे बांधव वंचित आहेत, अनारक्षित आहेत, ते हिंदू लिंगायत, हिंदू वीरशैव लिंगायत आणि दीक्षवंत, चिलवंत, रासवंत, चतुर्थ, पंचम या सर्वांना OBC मध्ये समाविष्ट करावं, ही प्रमुख आमची मागणी आहे. दुसरी आमची महत्त्वाची मागणी आहे, आमच्या महात्मा बसवेश्वरांचं मंगळवेढ्याला स्मारक व्हायला पाहिजे. महात्मा बसवेश्वरांच्या स्मारक हा प्रलंबित राहिलेला आहे, त्याचा आणखी जीर्णोद्धार झालेला नाही. ही दुसरी आमची एक महत्त्वाची मागणी आहे. त्यासोबत लिंगायत समाजासाठी गावोगावी शासनातर्फे स्मशानभूमी दिली जावी, गावोगावी वसतिगृह, आमच्या लिंगायत विद्यार्थ्यांना वसतिगृह आणि त्यांना रहिवासी भत्ता अशा पद्धतीनं, त्यासोबत आपल्या लिंगायत समाजातील मुलींना 100% फीसमध्ये सवलत द्यावी, विद्यार्थ्यांना मुलांना 50% सवलत द्यावी आणि OBCचं आरक्षण आणि बाकीच्या सर्व मागण्या. त्यासोबतच आमच्या समाजाचे जे काही श्रद्धास्थान आहेत, मठ आहेत, मंदिर आहेत, त्या बऱ्याचशा समाजाच्या मठ आणि मंदिराच्या ज्या काही संपत्ती आहे, मालमत्ता आहे, स्थावर जंगल मालमत्ता आहे, त्या ठिकाणी अतिक्रमण होत आहे, त्या सर्वांचं संरक्षण व्हावं आणि त्या प्रत्येक मठाला किमान 1-1 कोटी रुपयाचा निधी देऊन ती सगळी समाज मंदिरं जी काही मठं आहेत ती धार्मिक स्थळं संरक्षित करून त्याचा विकास करावा. आमचं जे सर्वांचं मराठवाड्यातलं श्रद्धास्थान आहे महात्मा बसवेश्वर संत शिरोमणी मन्मथस्वामी महाराजांचं जे कपिलधार या ठिकाणी तीर्थक्षेत्र आहे, त्या ठिकाणी अदर्जा देऊन त्याला अगदी दुसऱ्या समाजाच्या तीर्थक्षेत्र जसे पर्यटन स्थळं विकसित केले जातात त्याच पद्धतीनं तीर्थक्षेत्र म्हणून त्याचा अदर्जा देऊन विकास करावा, अशा अनेक मागण्या आमच्या या समाजाच्या आहेत. या ठिकाणी आम्ही सर्वच समाज बांधव सरकारला
या लिंगायत समाजाच्या भावना आहेत त्या साऱ्यांच्या भावनेच्या सोबत भारतीय जनता पार्टी आहे. लिंगायत समाज जी काही मागणी आहे की वाणी समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे आणि अनेक वर्षापासूनची ही मागणी आहे, ही मागणी सरकार दरबारी मांडण्यासाठी आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक प्रतिनिधी म्हणून मी आपल्या या ठिकाणी सांगू इच्छितो समाजाला की जोपर्यंत ह्या वाणी समाजाला आरक्षण मिळणार नाही तोपर्यंत आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सरकारमध्ये मी कायम सातत्याने आवाज उठवेन. आमच्या नेतृत्वाला, शीर्ष नेतृत्वाला मी निदर्शनास आणून देईन आणि समाजाबरोबर मी आज या ठिकाणी पार्टीचा कार्यकर्ता म्हणून नाही पण एक समाजाचा प्रतिनिधी म्हणून या ठिकाणी उपस्थित आहे आणि समाजाच्या बरोबर मी असणारा कार्यकर्ता असल्यामुळं मला या सर्व समाजाची जाण आहे, सर्व लोकांची जाण आहे, म्हणून मी आज या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहे. पूर्णपणे पाठिंबा माझा या ह्याच्यासाठी आहे आणि याच्या पुढे सुद्धा जे काही आंदोलन होतील त्याच्यामध्ये मी सहभागी होईन. धन्यवाद.
काय सांगाल, मोठ्या संख्येनं महिला सहभागी झालेल्या आहेत, नेमक्या तुमच्या मागण्या काय आहेत आणि कुठून कुठं हा मोर्चा काढण्यात आला आहे?
सर, हा मोर्चा अण्णाभाऊ साठे चौकातून आपण गोलाईमध्ये जाणार आहे. गोलाईमधून पुढे जुनं कलेक्टर ऑफिस तिथे जाणार आहे आणि कलेक्टर ऑफिसला आपण निवेदन देणार आहे. आमच्या या मागण्या आहेत की लिंगायत समाजाला आम्हाला आरक्षणची फार आवश्यकता आहे. आरक्षण तुम्ही सर्वांना द्या, आमचं त्याच्याबद्दल काही नाही आहे, आमचं नको नाही आहे. मराठ्याला द्या, इतर समाजाला, कुठल्याही समाजाला द्या, आमचं ऑब्जेक्शन नाही आहे. परंतु आमची ही मागणी आहे की लिंगायत समाजाला सुद्धा आरक्षण हवं आहे, कारण आमचे बरेच असे काही विद्यार्थी आहेत भविष्यामध्ये इन फ्युचरमध्ये का आपल्याला आरक्षणची फार आवश्यकता आहे असं आम्हाला लिंगायत समाजाच्या लोकांना वाटतं. तरी सरकारने थोडं लिंगायत समाजाकडे जरा लक्ष द्यावं, जेणेकरून हा आमचा समाज फार काही श्रीमंतही नाही किंवा फार मोठे मोठे बिझनेस नाही येत किंवा आमचा लिंगायत समाजाचा आत्तापर्यंत एकही मंत्री दिल्ली ते गल्लीपर्यंत नाही आहे, ही फार खेदाची बाब आहे. आमच्याकडे शिकलेले भरपूर आहेत, परंतु आम्हाला कुणीच वाली नाही, समजलं का? तर त्याच्यासाठी आम्हाला लिंगायत समाजाला आरक्षणाची फार आवश्यकता आहे. बस एवढं बोलून.
लिंगायत समाजातील वाणी नावाला आरक्षण शासनाने दिलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये वीरशैव लिंगायत समाजाला लिंगायत, हिंदू लिंगायत, वाणी या नावानं संबोधले जाते. मात्र वाणी नावालाच आरक्षण दिल्यामुळं लाखोच्या संख्येने कागदपत्रावरती हिंदू आणि हिंदू लिंगायत आणि लिंगायत अशी नोंद असणाऱ्या सरसकट लिंगायतांना हे वाणी नावाचं सर्टिफिकेट मिळावं यासाठी हा मोर्चा आम्ही काढलेला आहे. आरक्षण मिळालं पाहिजे अशी मागणी आमची 1990 सालापासून आहे, परंतु आमचे सरकारमध्ये हवे तसं प्रतिनिधित्व नसल्यामुळं आमच्या मागणीला शासन महत्त्व देत नाही आणि म्हणून आम्ही असं शासनाला दाखवतोय, महाराष्ट्रामध्ये 40 विधानसभा मतदारसंघ असे आहेत ज्यामध्ये आम्ही लिंगायत समाज निर्णायक स्थितीत आहोत. आमच्या मतावर 40 विधानसभा मतदारसंघामध्ये मधील लोक आमदार होतात, मोफतमध्ये होतात आणि विधानसभेत आणि लोकसभेमध्ये गेल्यानंतर लिंगायत समाजाच्या आरक्षणाबद्दल टाळेला जीभ एकही आमदारांनी एकही खासदार लावत नाही, याची चीड आम्हाला आहे आणि या चिडीतूनच हा महामोर्चा निघालेला आहे. आमचं म्हणणं असं आहे, मराठा समाजाच्या आरक्षणासाठी सर्वच्या सर्व आमदारांनी त्याला पाठिंबा दिला, त्यावर बोलले. आमचाही मराठा समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, धनगर समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, मुस्लिम समाजाच्या आरक्षणाला पाठिंबा आहे, परंतु ह्या सर्वच्या सर्व आमदारापैकी एखाद्या सुद्धा आमदारांनी लिंगायत समाजाला सुद्धा आरक्षण द्या असं म्हणलं नाही. 40 विधानसभा मतदारसंघामधून निवडून गेलेल्या लोकांची आमच्याबद्दल ही असलेली दुरावस्था आहे आणि ह्या आक्रोश ह्या महामोर्चाच्या निमित्तानं बाहेर पडत आहे.